पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. तालुक्यामध्ये तब्बल एक हजार दोनशे पन्नास बांगलादेशी रोहिंग्यांनी विविध कागदपत्रांसाठी अर्ज सादर केले असल्याचं सांगत राज्यात घुसखोरीचे मोठे रॅकेट कार्यरत असून दोन राजकीय नेते आणि दोन अतिरेकी संघटनांचा त्याला पाठिंबा असल्याचा दावा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. राज्यातील बांगलादेशी रोहिंग्यांचा प्रश्न उचलत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज कल्याण तहसीलदार सचिन शेजवळ यांची भेट घेतली. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी हा गंभीर दावा केलाय. यावेळी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यासोबत माजी आमदार नरेंद्र पवार हे देखील उपस्थित होते. दोन लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं कारस्थान महाराष्ट्रात रचण्यात आलंय. साधारणपणे सहा महिन्यांपूर्वी त्याचं नियोजन करण्यात आलं असून कल्याण तालुक्यात तब्बल एक हजार दोनशे पन्नास जणांचे अर्ज आल्याची माहिती सोमय्या यांनी यावेळी दिली आहे. या दोन लाखांपैकी एक लाख तेवीस हजार जणांना भारतात जन्म झाल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं असून एकोणवीस हजार जणांच्या अर्जाला मंजुरी मिळाली होती. मात्र या कट कारस्थानाचा पर्दाफाश झाल्यानंतर त्याला स्थगिती देण्यात आली आहे. तर ज्याप्रमाणे पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी स्वतंत्र पोलीस अधिकारी नेमला जातो, त्याच धर्तीवर जुन्या वर्षीच्या जन्म प्रमाणपत्रांच्या व्हेरिफिकेशनसाठी अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची सूचना आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवली असल्याचं सोमय्या यांनी यावेळी सांगितलंय. तसेच या सर्व कारस्थानामागे मोठी गँग कार्यरत असून त्यामध्ये दोन राजकीय पुढारी, दोन अतिरेकी संघटनांचे नेते आणि दोन बांगलादेशी एजंट या सहा जणांमार्फत नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळात राबवण्यात आल्याचंही सोमय्या यांनी यावेळी सांगितलंय. त्यासाठी मालेगाव एपीएमसीच्या नावाचा वापर करून एकशे त्र्याण्णव कोटी रुपये काढण्यात आले असून त्यातील पन्नास कोटी रुपये या घुसखोरांची कागदपत्र बनवण्यासाठी वापरण्यात आल्याची माहितीही सोमय्या यांनी यावेळी दिली आहे. तर या सर्व प्रकरणाची चौकशी एटीएस कडून सुरू करण्यात आली येत असून प्रशासकीय सहभाग आढळल्याप्रकरणी मालेगावचे दोन तहसीलदार निलंबित करण्यात आलेत आणि या सर्व तहसीलदारांना सगळ्या अर्जांची पुनर्तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले असून या दोन लाख घुसखोरांवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात सहा महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली. कल्याण तालुक्यात असे साडेबाराशे अर्ज आले आहेत. त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूस चर्चा केली. एक मोठं कारस्थान, दोन लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्माचं प्रमाणपत्र देण्याचं एक लाख तेवीस हजारांना दिले, एकोणीस हजार मंजूर झाले होते, त्यांना स्थगित करण्यात आले.
आणि इथे जर सक्सेसफुल झाले असते तर पुढे काय झालं असतं. ठाणे जिल्ह्यात भिवंडीला मी जाऊन आलो, ठाण्याला जाऊन आलो. एकंदर महाराष्ट्रात आतापर्यंत वीस जिल्ह्यात या बांगलादेशीच्या निमित्ताने माझे दौरे झालेले आहेत. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद देतो. आज मी मुख्यमंत्र्यांना एक आणखीन सूचना पाठवली आहे, जसं पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी पोलीस स्टेशनमध्ये एक अधिकारी नेमला जातो, अशाच पद्धतीने जुने उशिराचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र मिळवण्याच्या प्रक्रियेत त्या पोलीस कडून व्हेरिफिकेशन करून घेतलं पाहिजे. मालेगाव वोट जिहाद फंडिंग घोटाळा मी काढला होता. आता एक नवीन माहिती समोर आली आहे. सिराज अहमद, अक्रम अहमद, महमूद बगाड यांनी एकशे त्र्याण्णव कोटी रुपये मालेगाव एपीएमसीच्या नावाचा वापर करून काढून घेतला. त्यातनं सुमारे पन्नास कोटी रुपये हे बांगलादेशींना सर्टिफिकेट देण्याचा घोटाळ्यात वापरण्यात आले आहे. ओके,
साहेब, सात हजारामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अ, सर्व भारतीय पुरावे दिले जातात.
साहेब, ज्या प्रकारे हे
अशा दलालांवरती काही कारवाई होईल का? यासाठी काही आपला प्रयत्न असणार आहे का?
साहेब, आणि जोडून- याला जोडून प्रश्न आहे की प्रशासनाकडून सुद्धा म्हणजे यांच्या सहकार्य केलं जाते का किंवा प्रशासनामध्ये कोणी आहे का जी एवढ्या मोठ्या प्रकार प्रमाणामध्ये त्यांना कागदपत्र
यात असं लक्षात आलं आहे की ही जी गँग आहे त्यात दोन राजकीय पुढारी आहेत, दोन अतिरेकी संघटनांचे नेते आहेत आणि दोन बांगलादेशचे एजंट. या सहा लोकांनी मिळून हे षडयंत्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात राबवलं. याची चौकशी एटीएसनी सुरू केली आहे. प्रशासनात जे तहसीलदार पातळीवर, नायब तहसीलदार ज्यांनी मोठ्या प्रमाणात जिथे इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे, तर मालेगावचे दोन तहसीलदारांना निलंबित करण्यात आले आहे. अमरावतीत पण एका तहसीलदारची चौकशी सुरू आहे आणि या त्या सगळ्या तहसीलदारांना आता निर्देश देण्यात आले आहे की सगळ्यांच्या सगळ्या अर्जांचं पुन्हा रिव्हेरिफिकेशन करा. माझी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे ही आहे की हे दोन लाख लोक ज्यांचा भारतात जन्म झाला नाही, त्यांच्याकडे कुठलाही कागद पुरावा नाही, बोगस कागदपत्र दिलेले आहेत, यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे.
आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी उद्या मी मालेगावला पोलीस स्टेशनला माझा तक्रारीची पाठपुरावा करण्यासाठी उद्या पुन्हा एकदा मालेगावला जाणार. ज्या लोकांनी बोगस फर्जी डॉक्युमेंट दिलेत त्या सगळ्या बांगलादेशी मुस्लिमच्या विरोधात एफ आय आर झालाच पाहिजे.
साहेब, बॉर्डर जे आहेत, बॉर्डर भारत आणि बांगलादेशच्या बॉर्डर कमकुवत आहेत, त्या ठिकाणची सुरक्षा कुठेतरी कुचकामी आहे, त्या ठिकाणीच कुठेतरी दलाली होती आणि अशा बांगलादेशींना अवघ्या काही रुपयांमध्ये भारतामध्ये सोडण्यात येतं.
सर, आपण जर.
आता या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. साडेचार हजार किलोमीटरची बॉर्डर आहे, नद्या आहेत, तिथून घुसखोरी कमी करण्यासाठी जे पावलं उचलली पाहिजे ते उचललीच पाहिजे, त्यात राज्य सरकारने पण तिथल्या. पण हा जो मी घोटाळा काढलाय हा तर पूर्ण महाराष्ट्राचाच आहे. तहसीलदारांना अधिकार दिल्यात गेल्यानंतर त्यांनी त्याचा जो दुरुपयोग केला, म्हणून सध्या माझं लक्ष या घोटाळ्यावर आहे. एका महिन्यात मला खात्री आहे याच्या सगळं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होणार. दोन अधिकारी सस्पेंड झाल्या, आणखी दोघांची चौकशी सुरू आहे. आता ह्या जे बांगलादेशी घुसखोरवर खोटे डॉक्युमेंट दिले त्या त्या संदर्भात फौजदारी कारवाई, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी उद्या मी मालेगाव पोलीस स्टेशनला जाणार.
साहेब, टिटवाळा आणि बल्ल्याणी या परिसरामध्ये अशी माहिती मिळते की मोठ्या प्रमाणामध्ये.